बारा रुपये आहे रस्त्यावर ट्रॅक्टर मधून जाताना कुणी तर शेतकरी हसून बोलतो अजून घ्या यात काय एवढं परंतु साधी मिळत नाही तो शेतकरी आहे शेतकरी जगला पाहिजे कारण किती इंडिया डिजिटल झाली तरी भाकरी काही आपल्याला डाऊनलोड करून मिळणार नाहीये शेतकरी जगाचा पोशिंदा आहे म्हणून मी चिखलोड येथील विद्यार्थिनी कोमल रत्न <गणत्तन> त्रिभुवन आपल्या समोर विषय मांडणार तो महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवरायांच्या जा स्वराज्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्य घटनेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला माता जिजाऊ माता सावित्री माता अहिल्या यांना त्रिवार अभिवादन करून येथे उपस्थित माझे शेतकरीचे बंधू आणि भगिनी शिक्षक आणि सुईच्या टोकासारखं बारीक निरीक्षण करून दुधाचं दूध आणि पाणीचं पाणी करणार परीक्षक सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार मी तुमच्या समोर विषय मांडते शेतकरी राजा उभ्या जगाचा पोशिंदा मित्रांनो माझा बाप शेतकरी राजा उभ्या जगाचा जरी पोशिंदा असला तरी माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ते तुमच्या समोर मांडते खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी तच दाबून बसलेल्या साहेबाला सखारा मात्राने बोलला ओहो, आणि फाईल मंजूर केली साहेब पाण्यात वाहून गेलेल्या पिकाची आभार मनापासून आभार म्हणत मना हातावर त्यानं खडी साखरेचा प्रसाद ठेवला ओहो oh, oh, आभार मनापासून आभार म्हणत मना आधी ऍडव्हान्स जमा कर माहित नाही का तुला साहेब पैशाशिवाय कशालाच बोलत नाही आणि खडी साकार चल सरांचा डाईट चालू त्यात गोड खाल्लेला चालत नाही चार दाणे खडी साखर न चालणाऱ्या डाईट मधी टेबला खालच्या नोटा खाना बसाल का आणि फुल्ल झालेल्या डेरी मधी अजून खायची ताकद असाल का हा मनातला प्रश्न सखारामना मनातल्या मनात येऊ लागतो फाईल मंजुरीत दिशातून पाच हजार गेले फाईल बँकेत जमा झाली की तुम्हाला नोटा देतो लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही लागेल तर या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही पण मायची शपथ घेऊन सांगतो साहेब ठरलेला हक्क ठेवणार नाही ठरलेला हक्क ठेवणार नाही चालतरी चालतरी आठवणीने आनंद आहे काहीच हरकत नाही महोदय म्हणे चालत आहे काही अरे तुला तर माहितीये आपल्या सईशी वाईट फाईल पुढे सरकत नाही तुला तर माहिती आहे आपल्या सईशी वाईट फाईल पुढे सरकत नाही साहेबांच्या तंबाकूसाठी मलेला हात शिपायाना पटकन झाला पाई पाई लागून अशी, अशी माझा लटकला तरी सुध्धा, तरी घेण्याची वेळ येते सुद्धा सुद्धा त्यांनी शेती करणं काही सोडलं नाही मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करत होते तेथील एका पत्रकाराने आपल्या भारताच्या कृषी मंत्री साहेबांना प्रश्न विचारला कृषी मंत्री साहेब मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात यावर तुमचं उत्तर काय तर आपल्या भारताचे कृषी मंत्री म्हणतात मराठवाड्या विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते त्यांच्या प्रेम प्रकरणा आणि दारू मुळे हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन मराठवाड्या विदर्भातील एका शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि विचारतात त्याला बाबा रे तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे आपल्या भारताच्या कृषी आहे यावर तुझं उत्तर काय तर माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळं हे बरोबर आहे परंतु साहेब कृषी मंत्र्यांना कळायला प्रेम ते बाया बापड्यांच असावं पण मला कळेल प्रेम माझ्या बापा आयुष्यभर जमिनीवर केले आहे आकाशातून पाऊस पडला नाही आणि जमिनीतून पीक उगावला नाही साजिकत नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली ना साजिकचे नाव साहेब माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली मित्रांनो सरकारी कर्मचाऱ्यांना टाइम ड्यूटी आहे तशी माझ्या शेतकरी बापाला आहे का ते जगाला पोचण्याचं काम करतो मित्रांनो सचिन तेंडुलकरने पंधरा हजार रन पूर्ण केले म्हणून भारत सरकारने त्याला भारत रत्न दिला परंतु माझा बाप हा बांधर तो बान लाखो रन पूर्ण करतो त्याला भारत रत्न तर सोडाच साधं गुलाबाचं फुल कोणी दिलं नाही मग मला इथे हा प्रश्न पडतो की माझा भारत देश हा कृषी प्रधान देश आहे की क्रिकेट प्रधान

मनात एक भीती असते मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का मी आणि माझ्या परिवाराने केलेल्या कष्टाचं चीज होईल का आणि आता आता तर कांद्यावरच निर्यात बंदी आहे सर कांद्यावरच निर्यात बंदी आहे जाता जाता पुन्हा एकदा हेच सांगते कितीही इंडिया डिजिटल झाली